हॅलो, नागपूर येथे 17 दिवस आमरण उपोषण केल्यानंतर आम्ही भव्य 5 फेब्रुवारीला भव्य रस्ता रोको नागपूर येथे केलेला होता. त्यानंतर त्या मोर्चाची दखल सरकारने घेतली. सरकारनं दखल घेतल्यानंतर माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची आमच्या कमिटीसोबत मुंबईला मीटिंग झाली. त्यानंतर त्यांनी माननीय न्यायमूर्ती वडणे समिती स्थापन केली आणि आम्हाला आव्हान दिलं की 6 महिन्याच्या अंदर आम्ही तुम्हाला पूर्ण अहवाल, सत्य काय आहे आणि असत्य काय आहे, 6 महिन्याच्या अंदर आम्ही तुम्हाला देऊ. त्या 6 महिने उलटून गेल्यानंतरही वडणे समितीचा अहवाल महाराष्ट्र शासनाला गोंडगावरी समाजाला अजूनपर्यंत दिला नाही. त्याबद्दल आजचा निषेध कार्यक्रम वडणे समितीचे होळी करण्यात आलेली आहे.
गोंडगवारी समाजाच्या अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र मिळवण्यासाठी येत असलेल्या अडचणीसंदर्भात राज्य सरकारने 6 मार्च 2024 रोजी सेवानिवृत्त न्यायाधीश KL Wadne यांची समिती गठीत केली होती. ही समिती 6 सप्टेंबर रोजी आपला अहवाल सादर करणार होती, परंतु सरकारने वडणे समितीला मुदतवाढ देण्यासंदर्भात शासन निर्णय काढला. त्यामुळे पुन्हा गोंडगवारी समाजात असंतोष पसरला आहे. त्यामुळे Nandgaon khandeshwar तालुक्यातील संपूर्ण समाज शेकडोंच्या संख्येने रस्त्यावर उतरून वडणे समितीच्या अहवालाची होळी केली व महाराष्ट्र शासनाचा निषेध केला. या संपूर्ण मोर्चाचे नेतृत्व कृष्णा चौधरी, प्रफुल्ल ठाकरे, अविनाश राऊत, मंगेश चौधरी यांनी केले. तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. त्याचबरोबर उपोषणकर्ता चंदन कोहरे, सविता नेवारे, अरुणा चचाणे, गजानन चौधरी, संतोष चौधरी, उखंड नेवारे, महादेव ठाकरे, प्रदीप राऊत, ललित शेंद्रे, हरिभाऊ राऊत, अरुण सोनवणे, लीलाधर चौधरी, बादल वाघाडे, विजय चौधरी, शरद अंबुदारे, प्रज्वल चौधरी, रुपेश काडसरपे यांच्यासह असंख्य शेकडो समाजबांधव उपस्थित होते. Uttam Bramhanwade, the sting operation news, Nandgaon.